मौजे आगर पाटील तळ रस्त्यावर पडकी विहीर देते अपघाताला निमंत्रण. मौजे आगर येथे पाटील तळाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला एक पडकी विहीर आहे. विहिरीच्या कडेला झुडपे वाढली आहेत, त्यामुळे पडकी विहीर दिसत नाही. वाहन रस्त्यावरून घसरले की थेट विहिरीत कोसळण्याचा धोका आहे. त्यामुळे या विहिरीला संरक्षण भिंत बांधण्यात यावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. मौजे आगर येथे छत्रपती शाहू सोसायटीपासून पाटील तळाकडे जाणारा रस्ता आहे. रस्त्याच्या दरम्यान एक पडकी विहीर आहे. विहिरीसभोवती झाडे झुडपे वाढली आहेत, त्यामुळे विहिरीचा अंदाज येत नाही. विहीर रस्त्याच्या कडेलाच असल्याने रस्त्यावरून एखादे वाहन घसरले की थेट विहिरीतच कोसळणार आहे. रस्ताही अरुंद आहे. वाहनांना बाजू देण्यासाठी एखादा वाहन रस्त्याच्या कडेला घेतल्यास ते वाहन थेट विहिरीत कोसळण्याची भीती आहे. पूर्वीपासून हा रस्ता अरुंद आणि धोकादायक आहे. वाढत्या रहदी रहदारीचा विचार करून ग्रामपंचायत प्रशासनाने जिल्हा परिषद आणि आमदार खासदार लोकप्रतिनिधींच्याकडे पाठपुरावा करून रस्त्याची रुंदी वाढवावी आणि धोकादायक विहिरीला संरक्षण भिंत बांधून घ्यावी अशी मागणी मौजे आगर ग्रामस्थातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी मौजे आगरहून ऋषिकेश बावचे.